You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
नायगांव येथे संत गुरू रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील संत रविदास नगर येथे आज दिनांक 10 मार्च रोजी श्री गुरु संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय पाटील चव्हाण, उपनगराध्यक्ष नगरपंचायत नायगाव, प्रमुख उपस्थिती मधुकर गिरगावकर, नगरसेवक संजय पाटील चव्हाण, पंकज पाटील चव्हाण, नगरसेवक रवींद्र भालेराव सर, माणिकराव दादा चव्हाण, पांडू पाटील चव्हाण, विलासराव बेळगे नगरसेवक यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री संत गुरु रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून झाली. नंतर जयंती मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण यांनी श्री संत गुरु रविदास महाराज यांच्या जीवनचरित्रावर विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेशचंद्र हराळे यांनी केले, तर आभार महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला साहेबराव फालके, संदीप बारकोडे, संतोष हवेलीकर, शिवाजी कांबळे, मोहन गधारे, संजय कांबळे, राहुल हवेलीकर, लोणसर यांच्यासह नायगाव शहरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमानंतर भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण ही जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली. गेले 10 ते 15 वर्ष झालं मी ही जयंती सोहळा साजरा करत आहे. या जयंतीचा उद्देश असा आहे की सर्व समाज बांधव आमच्या जयंतीमध्ये येऊन आमच्या विचारधारा एकनिष्ठ झाला पाहिजे व गुरुदास महाराजची जी शिकवण होती, "ऐसा चाहूँ राज मैं जहाँ सबको मिले अन्न, छोट बडे सम बसे वहाँ रविदास रहे प्रसन्न." त्यामध्ये समता, समानता, न्याय, बंधुता. बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केली ती समतेचं, समानतेचं, सर्व समान बंधूचं. म्हणून ही जयंती एक आगळी वेगळी नसून सर्व विचाराला धरून अनुसंगात जयंती आहे. या जयंतीमध्ये सर्व महापुरुषाचं अभिवादन करण्यात आले व जयंती अनेक वर्षापासून साजरी करण्यात येते. गेल्या वेळेस आम्ही कामगार मेळावा घेतला होता जयंतीच्या माध्यमातून. अनेक वेळा मी गुणवंत विद्याचा सत्कार बी घेतला होता. या जयंतीच्या माध्यमातून अवयवदान बी घेतले होते आम्ही. आणि महाराष्ट्रामध्ये नाही तर सर्व महाराष्ट्रामध्ये नायगावमध्ये, नायगाव शहरात, नांदेड जिल्ह्यामध्ये महिला जयंती बी साजरी केली. आमच्या निदर्शनात राष्ट्रीय चर्मकार महासंघ अशी एक संघटना आहे की जिथं समाज आहे तिथपर्यंत पोहोचलेली संघटना आहे. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या विचारधारेवर सर्व समाज बांधव आज चालत आहे व गुरुदास महाराजाचे विचार सर्व समाजामध्ये पेरण्याचे काम करत आहे. म्हणून या ठिकाणी मला ज्यांनी घडवलं ते इथं माझे मार्गदर्शक व माझे गुरु म्हणून मी त्याला संबोधित जातो समाजातले, म्हणजे माधवरावजी गायकवाड साहेब. त्यांनी मला इथं समाजामध्ये उभं केलं. अनेक वर्ष त्यांचे मी विचारावर काम करत आहे. त्यांनी मला जिल्हाध्यक्षपद दिलं व 20 वर्ष झालं मी सातत्य त्यांच्या विचारामध्ये आहे. व ही जयंती दरवर्षी साजरी होतेच, पण यावर्षी, पुढच्या वर्षी असाच एक वेगळा उपक्रम घेऊन मी जयंती साजरी करणार आहे. मी यावेळेस जयंतीच्या माध्यमातून व DJ असतील व गाण्यावर काही ढोल ताशे असतील त्यांचा विचार बंद करून मी या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला होता आज या ठिकाणी. त्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून होते आमचे उमरीचे खांडोळे सर. त्यांनी समाजाला प्रबोध उद्देशून सांगितले गुरुदास माझे विचार व गायकवाड साहेबांनी बी सांगितले समाजाला उद्देशून ते विचार त्यांनी. म्हणून सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा तर देताच आणि यापुढे बी असंच सामाजिक उपक्रम चालू राहील. या जयंतीच्या माध्यमातून आमचे मित्र गंगाधर कोतेवार सर यांनी शैक्षणिक साहित्य बी वाटप केलं. तरी आपण सर्व या जयंतीमध्ये मी गेल्या वेळेस जे कामगार मेळावा घेतला होता त्यामध्ये 5 ते 6 लाख रुपये लोकांना वाटप बी झाले त्या शैक्षणिक शिक्षणाकरता जे कामगार लोक आहेत त्यांच्या मुलाकरता. आणि ते 2 BMS आणि 1 MBBS मुलीला 1-1 लाख रुपये अनुदान बी मिळालेलं आहे त्यामध्ये.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.